तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन I P ओबद्दल ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत, जो मार्केटमध्ये लिस्ट झाल्यावर चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी देऊ शकतो. सध्या मार्केटमध्ये I P ओची ह्या ठिकाणी रांगच्या रांग लागलेली आहे आणि फक्त मित्रांनो एका मागोमाग एक I P O येतच नाही आहेत, तर मल्टी बॅगर रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी दिसताना देताना हे I P ओज दिसत आहेत. सो मित्रांनो, आज देखील आपण ज्या I P ओबद्दल चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का आणि किती रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात ह्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हालाही मिळेल आणि आपले इतर मराठी बांधव देखील ह्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या साक्षर होऊ शकतील शकतील. सो मित्रांनो, सध्या तुमच्या एक एक लाईक आणि एक एक सबस्क्रायबरची मला ह्या ठिकाणी नितांत गरज आहे, तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी खूप जास्त गरज आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला जास्तीत जास्त सपोर्ट करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करा. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या I P ओबद्दल आपण ह्या ठिकाणी माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे मॅकॉब्स टेक्नॉलॉजीज लिमिटेड. आता मित्रांनो, ही जी हा जो काही I P O आहे तो एक S M E I P O आहे, म्हणजे एक small and medium cap company ही आहे. आणि मित्रांनो, ह्या कंपनीमध्ये मिनिमम आपल्याला वन लॅक रुपीज किंवा वन लॅक फोर्टी थाउजंड रुपीजच्या आसपास इन्व्हेस्टमेंट करावी लागेल, तेव्हा कुठे आपण काय करू शकतो, ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकू किंवा त्यासाठी आपण पात्र ठरू शकू. सो मित्रांनो, आता ही कंपनी काय करते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतो. आता ही कंपनी काय करते, ट्रिमर बनवते. ट्रिमर म्हणजे काय, जे दाढीसाठी वगैरे ट्रिमर वापरले जातात ते ट्रिमर बनवते. आता तुम्ही म्हणाल की ह्यात काय विशेष आहे. सो मित्रांनो, ही जी कंपनी ट्रिमर्स बनवते ते फक्त दाढी बनवण्यासाठी ट्रिमर्स नाही बनवत, जे आपल्या बॉडी पार्ट्स जे असतात, सेन्सिटिव्ह बॉडी पार्ट्स असतात, अर्थातच तुम्हाला कळालं असेल मला काय म्हणायचं आहे, ओके, जे काही खाजगी प्रा पार्ट्स असतात त्यांच्यासाठी सुद्धा ही कंपनी काय करते, ट्रिमर्स ह्या ठिकाणी बनवते. आणि त्याचसोबत जे काही स्किन केअर प्रोजेक्ट्स आहेत म्हणजे पुरुषांसाठी, ते सुद्धा कंपनी बनवण्याचं ह्या ठिकाणी काय करते, काम करते. म्हणजे कंपनी जनरली काय करते, जे मेन्स आहेत म्हणजे जी पुरुष आहेत, पुरुष मंडळींसाठी काय करते ह्या ठिकाणी बॉडी केअर प्रोडक्ट्स ह्या ठिकाणी बनवते. आता ही एक ई कॉमर्स कंपनी आहे मित्रांनो, म्हणजे ऑनलाईन ह्यांचं सगळं ट्रान्झॅक्शन चालतं. ऑनलाईन ही काय करते, आपले प्रोडक्ट्स ह्या ठिकाणी सेल करते. ह्या ठिकाणी वेबसाईटसुद्धा दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. वेबसाईटमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्यांचं ब्रीफमध्ये ह्या ठिकाणी डिस्क्रिप्शन दिलं गेलेलं आहे आणि ह्या वेबसाईटवरून तुम्ही काय करू शकता, ह्यांचे प्रोडक्ट्स ह्या ठिकाणी बाय करू शकता. अर्थातच कंपनीचं प्रोडक्ट खूप चांगलं आहे आणि जे काही प्रोडक्ट आहे ते खूप जास्त डिमांडिंग प्रोडक्ट आहे हे आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, आता आपण पाहूया की ह्या I P ओचे फंडामेंटल्स कसे आहेत, म्हणजे ही जी काही कंपनी आहे त्यांचे फंडामेंटल्स कसे आहेत. अर्थातच फंडामेंटल्स चांगले असणार आहेत कारण ई कॉमर्स कंपनी आहे. सो डेफिनेटली ह्यांचा जो काही खर्च असतो तो थोडासा ह्या ठिकाणी काय असतो, इतर बिझनेसच्या कंपॅरिझनमध्ये कमी असतो. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कंपनीचे जे काही रेव्हेन्यूज आहेत मित्रांनो, तर रेव्हेन्यूज ह्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसत आहेत. ओके, आता अमाऊंट जे आहे ते लॅकमध्ये आहेत. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सहाशे दोन लाख रुपये काय होती ह्या ठिकाणी मार्च दोन हजार बावीसमध्ये ह्या ठिकाणी कंपनीचा रेव्हेन्यू होता, म्हणजे सहा कोटीचा रेव्हेन्यू होता आणि आत्ता बघू शकता वीस कोटींचा रेव्हेन्यू होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. प्रॉफिट्स मित्रांनो बघितलेत, अडतीस लाखांचे प्रॉफिट होते, अडतीस लाख एकोणनव्वद हजार रुपयांचे प्रॉफिट होते दोन हजार बावीसमध्ये आणि आत्ता बघू शकता दोन कोटी एकवीस लाखांचे प्रॉफिट कंपनीचे झालेले आहेत. आता रिझर्व्ह आणि सरप्लस जर तुम्ही बघितलं, एकोणचाळीस लाखांचे रिझर्व्स होते आणि आता ह्या ठिकाणी बघू शकता दोनशे बासष्ट लाख म्हणजे दोन कोटी बासष्ट लाखांचे रिझर्व्स ह्या ठिकाणी झालेले आहेत. आता कर्जांचा विचार केला तर वीस लाखांची कर्ज होती आणि आता अडीच कोटींची कर्ज कंपनीवर ह्या ठिकाणी झालेली आहेत, म्हणजे कर्जांचा सुद्धा पोर्शन ह्या ठिकाणी वाढलेला आहे, नाही असा नाही, पण कंपनीचे प्रॉफिट आणि रिझर्व्सचा जर विचार केला तर कर्ज ह्या ठिकाणी शुल्लक आहेत असं मला ह्या ठिकाणी वाटते, म्हणजे अर्धीच कर्ज ह्या ठिकाणी आहेत कंपनीच्या प्रॉफिट्स आणि रिझर्व्हपेक्षा, जे एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे कंपनी फंडामेंटली सध्या तरी काय आहे खूप जास्त स्ट्रॉंग आहे. आता रिटर्न ऑन इक्विटी बघा मित्रांनो, खूप चांगला आहे, छत्तीस टक्क्यांचा रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड तीस टक्क्यांचा आहे. ओके, सो जे एक चांगली गोष्ट आहे, कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आता प्रॉफिट आफ्टर टॅक्स जर बघितलं तर दहा पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांचं मार्जिन आहे, जे थोडंसं कमी आहे पण ठीक आहे. कंपनी ज्या पद्धतीचा बिझनेस करते, ओके, म्हणजे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते ऑनलाईन सेल करते, सध्या सुरुवात ह्यांची चांगली आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आता मित्रांनो आपण विचार करूया इतर बाबींचा, म्हणजे कंपनीचा जो I P O आहे तो कधी ओपन होणार आहे. सोळा जुलै रोजी हा I P O open होईल आणि एकोणीस जुलैपर्यंत हा I P O काय करू शकता तुम्ही, बिडिंग करू शकता. ओके, म्हणजे ह्या दिवसांमध्ये म्हणजे गुरुवारपासून शुक्रवारपर्यंत पुढच्या, ओके, तुम्ही काय करू शकता ह्या ठिकाणी हा I P ओसाठी अप्लाय करू शकता. आता मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक हजार सहाशे शेअर्सची लॉट आहे, एकाहत्तर रुपये ते पंच्याहत्तर रुपये प्राइस बँड आहे. म्हणजे आता जर आपण ह्या ठिकाणी व्हॅल्युएशन काढायचं झालं तर व्हॅल्युएशन किती निघून येईल, माझ्या मते जर आपण हायेस्ट बिडिंग पकडली तर जे व्हॅल्युएशन आहे ते साधारणतः एक लाख वीस हजार रुपयांचं व्हॅल्युएशन निघून येईल. म्हणजे इतकं तुमच्याकडे काय असणं गरजेचं आहे, अमाऊंट असणं गरजेचंच आहे. ओके, आता मित्रांनो इतर गोष्टींची आपण चर्चा करूया की ग्रे मार्केट प्राईस काय आहे. माझ्या मते ग्रे मार्केट प्राईस अद्यापपर्यंत आलं नसणार आहे याचं, कारण अद्यापपर्यंत काय झालेलं नाही आहे, I P O ह्या ठिकाणी हे झालेलं नाही आहे, म्हणजे बिडिंगसाठी स्टार्ट झालेलं नाही आहे. सो ह्या ठिकाणी बघू शकता ग्रे मार्केट प्राईस अजून ह्या ठिकाणी दाखवली गेलेली नाही आहे, पण माझ्या मते ग्रे मार्केट प्राईस खूप चांगलं ह्या ठिकाणी ओपन होणार आहे आणि कदाचित हा I P O मित्रांनो शंभर टक्क्यांपर्यंतचे रिटर्न्स तर इझिली आपल्याला ह्या ठिकाणी देऊ शकतो. ओके, सत्त्याण्णव प शंभर टक्क्यांचे रिटर्न्स आपल्याला इझिली मिळतील, कारण S M E I P Oची आता तीच लिमिट आहे. ठीक आहे, मॅक्सिमम जे रिटर्न्स असतील ते शंभर टक्केच असतील इथून पुढे, त्याच्यापेक्षा जास्त रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकणार नाही आहेत. सो कंपनी मित्रांनो चांगली आहे, कंपनीचं प्रोडक्ट चांगलं आहे, कंपनीने मेन्सची जी काही प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, सेन्सिटिव्ह प्रॉब्लेम आहे, ती प्रॉब्लेम पाहता एक चांगलं प्रोडक्ट ह्या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे आणि ह्याला चांगला प्रतिसादसुद्धा मिळताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो ह्या I P ओसाठी तुम्ही नक्की बिडिंग करू शकता, एक चांगले रिटर्न्स आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. I P O मिळणं न मिळणं नंतरची गोष्ट आहे, पण मित्रांनो ॲटलिस्ट आपण प्रयत्न तरी करू शकतो. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.